चोराड्याचं मैदान पार पडतंय आणि आज पहिल्याच सेमीमध्ये आज आपला सर्वांचा लाडका नाशिकचा दिवाण्या हा सेमी पास झाला आहे. आपल्यासोबत त्याचे मालक आहेत. दादा, पहिल्यांदा तुमचं हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
आपलं नाव काय?
रवी सदगीर, सिन्नर.
काय सांगा हा.
मो, जिल्हा नाशिक.
बर. काय, हा, काय सांगा, सकाळी आपली बाईट झाली होती की एवढ्या लांबून येताय आणि तुम्हाला दिवाण नाराज करत नाही, मी सकाळी म्हटलं होतं.
होय.
आणि आता परत त्यांनी ते सिद्ध केलंय, कारण एवढ्या लांबचा प्रवास आहे दादा आणि एवढ्या लांबून प्रवास करणं, नंदी उभा राहून येतोय गाडीमध्ये, हा जोक नाहीये.
होय.
काय सांगाल, आजचा आनंद काय आहे?
म्हणजे आज आनंद आमचा एवढा आहे की ज्यावेळेस समजा दिवाण्याच्या आतीत ज्यावेळेस समजा हे झालं ना, त्यावेळेस आम्हाला कधीच नाराज नाही केलं. घोड्यात असू किंवा तीन फेऱ्याच्या मैदानाला असू, आज सगळ्यात टॉपचा सेमी होता, एक नंबर सेमी.
बरोबर, नक्की.
देवाच्या म्हणजे देवाच्या कृपेनं हे सगळं घडून आणतंय.
बरोबर.
देवा म्हणजे आमचं पण एक म्हणजे मोठं योगदान आहे की म्हणजे देवाच्या सीमित पळालो, त्याच्यात आम्हाला लय मोठा अभिमान आहे.
कारण दादा खऱ्या अर्थानं म्हणजे देवाच्या सेमीत पळालं की दुसऱ्या नंदीचं पण नाव निघतं. आता दिवाने तुमचा चर्चेत अगोदरपासूनच आहे आणि आज त्याने ते तुमचं म्हणजे सिद्ध करून दाखवलं की बाबा माझा मालकासाठी मी पळणार.
होय. हो.
कारण खऱ्या अर्थानं म्हणजे चांगला पळाला आज, कारण सुट्टा निकाल घेतल्यासारखं झालं थोडक्यात.
हो, सुट्टा निकाल घेतला.
बरोबर. त्याच्यासोबत कोण पळालं?
हो, निशान पळाला.
निशांत.
हो.
कसं काय नियोजन झालं होतं?
ते बाजी नानाने नियोजन लावलं होतं, ड्रायव्हर बसले होते.
बर.
त्यांनी 2 दिवस अगोदर फोन केला या म्हणून नाही का, म्हणजे आम्हाला तसं पेडगावचं मैदान नियोजन झालंयच की, पण त्याच्यापेक्षा म्हणलं बघू अगोदर पळून काय होतं काय नाही, नाही का.
नक्कीच, बरोबर.
हो.
मोठ्या हिंद केसरीचं मैदान आता पेडगावचं तुम्हाला माहित असेल, तुमचं बी लक्ष तिकडेच आहे.
हो.
तर एक पेडगाव मैदानाची रंगीत तालीम म्हणून आपण आता याच्याकडे बघूया.
हो.
तर आता कसं नियोजन लागून म्हणजे आता तुम्हाला वाटलं होतं का काय बाबा गाडी अशी अशा पद्धतीनं राहील गुलालात म्हणून?
हो, आम्हाला एक म्हणजे पूर्ण दिवाण्या विश्वास होता की आज 100% म्हणजे गुलाला काय करून तो आम्हाला हे करून देणार नाही का.
ड्रायव्हर कोण होते गाडीचे?
बाजी नाना वाघवाडीकर.
बाजीनाना, बाजीनाना वाघवाडी.
हो.
आता मला जरा दिवाण्याचा तिकडचा जरा इतिहास सांगा. आपण सकाळी बोललोच, पण जरा परत एकदा आपल्या पब्लिकसाठी सांगा की दिवाण्या तिकडे कसा म्हणजे काय कसा पळायचा, घोडा गाडीमध्ये पळायचा म्हणता तुम्ही, कसं काय तिकडचं स्पीड कसं काय?
हो. तिकडचं स्पीड म्हणजे असं आहे का अजून पण घोड्याला पळून देत नाही तो.
होय.
अजून आतापर्यंत जेवढ्या बैलामध्ये हाकलला तेवढे पण गाडी बांधूनच पळावला नाही का.
हा, बरोबर.
हो.
म्हणजे इतका तो.
आणि तिकडं पण अपराजित राहिलेला दिवाने, म्हणजे लहानपणापासून बच्च्यापर्यंत तर आतापर्यंत अपराजित राहिला घोड्यामध्ये.
बरोबर, नक्कीच. आणि तिकडे कंटिन्यू गुलाला राहिलाय तो.
हो, कंटिन्यू गुलाला.
बरं, आणि इकडे येण्याचं नियोजन कसं झालं होतं? पहिला मैदान इकडचं?
पहिलं मैदान कासेगावच्या मैदानाला आलं होतं, तिकडं प्रदीपांना सूर्य मलकापूर यांचा गजा आहे, त्याच्यात पळालं होतं, तिथं 5 नंबर गुलालाचं मानकरी.
हा हा.
दादा, कुठेतरी खूप सारे गाडा मालक येतात की हे आशेने की आपला नंदी इकडं घाटावर म्हणजे तीन फेऱ्याच्या मैदानात राहावं, पण दिवाण्याबद्दल सांगायचं म्हटलं की तो जेव्हा जेव्हा इकडे आला तेव्हा तो गुलाला राहिलाय, म्हणजे थोडक्यात गुलालातच राहिलाय तो.
हो.
काय वाटतं ज्यावेळी तुम्ही घरी जाता परत तुम्हाला इकडे सारखं यावं असं वाटत असेल तीन फेऱ्याला?
नाही, तसं नाही काय, घरी पण का शेतीचे काम वगैरे असतात.
हा,
इकडं आलं म्हणजे 5-6 दिवस तर मोडतात आरामशीर नाही का.
नक्कीच, बरोबर.
हो, आणि त्याच्यात खर्च भरपूर हो. म्हणजे कमीत कमी एकदा आलं म्हणजे 20-25 हजार रुपये निघून जाणार नाही का.
खर्च नक्कीच, बरोबर
पोरं राहते, गाडी भाडं राहतं, खर्च आहे सगळं आपण नाही का.
बरोबर.
आता आपल्या या सेमीफायनल एक मध्ये या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ज्या बैलाला सर्व बकासुर देव म्हणून संबोधतात आणि बरेच इतिहास त्याच्या नावावर तो तुमच्या सेमीमध्ये पळाला. ज्यावेळेस सेमी वगैरे निघाला त्यावेळेस असं काय वाटलं होतं की बाबा बकासुर सेमीमध्ये आहे किंवा सेमीच पूर्ण टाच होता, काय चाललं होतं मनात?
हो, सेमीत पूर्ण टाप होता. आम्हाला पण आमच्या दिवाण्यावरती विश्वास आहे का नाही का.
हा, हा.
म्हणजे नशिबाना कोणाच्या म्हणजे असं याच्यात पळोशी ये नाही नाही का, पण आमचं पण एक नशीब आहे का त्याच्या सेमीत आम्ही पळालो आणि आमचा गुलाल हे झाला.
बरोबर आहे. हा, हा. बरोबर आहे.
हा निशान जो पळणार आहे तो अगोदर कधी दिवाण्यावर पळालाय?
नाही, पहिल्यांदाच.
पहिल्यांदा जोडी पळाली, इकडचा आहे निशान म्हणजे?
हो. हो, इकडं.
बरं. आणि दिवाण्या कोणाच्या नावाने पळतो काय?
दिवाना जय बजरंग प्रसन्न मो एक्सप्रेस या नावानं पळतो.
आणि तुमची बाकीची सगळी टीम वगैरे आहे?
टीम आहे की. हो.
चालेल दादा, खूप आजच्या मैदानामध्ये चांगलं चालू आहे आणि त्या दिवाण्या पहिल्या सीन मध्ये गट पास झालाय, सेमी पास झालाय.
आता थोडक्यात दिवाने आपल्या एवढा टॉप मध्ये पळतोय तर तुमच्या मते का दिवाण्याची खासियत काय सांगाल?
खासियत म्हणजे असं आहे का त्याचं बचपनपासून तो आहे तो स्पीड आतापर्यंत दाखवतोय तो.
हम्म.
म्हणजे आम्हाला ज्या दिवशी वाटलं ना का दिवाण्या कमी पळाला का किंवा काय नाही नाही का, ज्यावेळेस त्याला बैल जर पुरला ना कोणीही पण असू नाही का, गाडी मारतो म्हणजे मारतोच, असा विषय.
बर. आणि दिवाण्याची खरेदी कशी झालेली आहे का आपल्या घरच्याच गाईच आहे?
नाही, दिवाण्याची खरेदी झाली, बच्चा घेतला होता आम्ही.
बर, किती वर्षाचा होता तो?
तो 7-8 महिन्याचा बच्चा असेल.
बर, हा.
हो.
त्याची सुरुवात कशी केली होती तुम्ही, काय शिकवण त्याची?
पहिल्यापासून घोड्याचाच हाकलला आम्ही.
घोडा बैल मध्येच पळवत होता.
हो, घोड्या बैलमध्ये आमच्या तिकडे बिनजोड असते.
इकडे तीन फेऱ्याच्या मैदानाला आपल्याकडं कधी पहिल्यांदा आला होता?
कासेगावच्या मैदानात पहिल्यांदा आलो आम्ही. हो, गुलालाचा मानकरी.
पहिल्यांदाच आला होता आणि त्यावेळेस पण गुलालाच पात्र झाला होता. तर बघू शकता मित्रांनो, आता सेमीफायनल एक मधून गुलाला पात्र झाला आहे आणि आता फायनलला देखील तुम्हाला थोड्या वेळातच मित्रांनो पळताना दिसेल त्यांना.
दादा, आज खूप सारं टॉप स्पीड लागले अत्यंत म्हणजे दिवाण्याला. नक्कीच तुमचा एक नंबरचा मार्क येईल, तुम्हाला शुभेच्छा.
हो, धन्यवाद.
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 धन्यवाद.